नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आहे आणि या पेपरमध्ये आज आपण information and communication technology म्हणजेच I C T यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण आपण एम सी क्यू प्रश्न डिस्कस करणार आहोत. एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे एम सी क्यूज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एम सी क्यूजचा हा क्लास क्रमांक थर्टीन आहे. या प्रिव्हियस सेशन जर आपण बघितलेले नाही एम सी क्यू सिरीजची तर नक्कीच बघा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला आपल्याला नक्कीच याचा फायदा होताना दिसून येईल. सेकंडली, यावर्षीची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात सो त्यासाठी कंप्लीट पेपर वन करिता पाच हजार प्लस एम सी क्यूजच्या पी डी एफ्स अवेलेबल आहे. पाच हजार plus M C Qs P D F जे आहे यामध्ये पर्टिक्युलर दहा युनिटवर आधारित पाचशे पेक्षा अधिक प्रश्न आपल्याला दिसून येतात. सो जर पर्टिक्युलर एकाच युनिटवर आधारित पाचशे प्लस आपण एम सी क्यू प्रश्न जर डिस्कस करीत आहोत सो याचा फायदा नक्कीच आपल्याला एक्झामिनेशनमध्ये होताना दिसून येईल. सो पाच हजार प्लस एम सी क्यूजची पी डी एफ प्राप्त करण्याची फीज आहे सिक्स नाईन नाईन, फक्त सहाशे नव्याण्णव रुपये. यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच पी डी एफ प्राप्त करा. क्वेश्चन आहे, I P ॲड्रेसमध्ये किती बिट्स असतात? ए बत्तीस, बी चोवीस, सी सोळा आणि डी आहे बारा. I P address आपण बघतो है ना, इंटरनेट प्रोटोकॉल, ठीक आहे. I P ॲड्रेसमध्ये किती बीट असतात? सो I P ॲड्रेसमध्ये असतात बत्तीस बीट असतात, ठीक आहे. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट, इंटरनेट एक्सप्लोरर एक डॅश आहे. A company, B internet, C search engine engine आणि डी आहे web browse. So Internet Explorer, आता हे एक्सप्लोरर जे आहे ना हे वेब ब्राउझर आपल्याला दिसून येतं, ठीक आहे. यामध्ये बघा काय आहे, गुगल क्रोम आणि मोझिला फायरफॉक्स यासारख्या ब्राउझर्स लोकांची मने जिंकताना आपल्याला दिसून येते. मायक्रोसॉफ्टने नाईन्टीन नाईन्टी फाईव्ह पासून हे चालू केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते घटक I C T मध्ये समाविष्ट आहे? Which of the following component are included in I C T? A information and communication infrastructure, B माहिती तंत्रज्ञान I T, C communication technology C T. So option बघा एक आणि दोन ऑप्शन ए, ऑप्शन बी आहे वन टू थ्री, ऑप्शन सी आहे टू आणि थ्री, ऑप्शन डी आहे फक्त तीन. So information and I I C T मध्ये आपण काय बघतो? इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन इन्फ्रास्ट्रक्चर आहे, I T आहे त्यामध्ये आणि सी टी पण आहे. याचा अर्थ वन, टू आणि थ्री तीनही योग्य उत्तर आपल्याला दिसून येते. कारण माहिती आणि संप्रेषणाचं मूलभूत पाया जे आहे त्यामध्ये भौतिक दूरसंचार बघतो, नेटवर्क्स आपण बघतो, इंटरनेटची सेवा आपण बघतो, मेल आहे, रेडिओ आहे, दूरचित्रवाणी आहे, या सगळ्या सेवांचा आपण वापर करताना बघत आहोत. त्यामुळे योग्य उत्तर आहे एक, दोन आणि तीन. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणाला संगणकाचा मेंदू म्हणतात मेंदू म्हणतात? A processor. Okay, which of the following is refer to as a brain of computer? A processor, B आहे RAM random access memory, C आहे रोम म्हणजे रीड ओनली मेमरी, डी आहे हार्ड डिस्क. सो आपण बघतो की सीपीयू म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट है ना. सीपीयू हे काय आहे? संगणकाचं ब्रेन, मस्तिष्क याला म्हटलेलं आहे. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता घटक संगणकाची मुख्य मेमरी आहे? एक सी डी म्हणजे कंपॉ कम्पॅ कम्पॅक्ट डिस्क, बी आहे डीव्हीडी, सी आहे इंटरनल हा हार्ड डिस्क आणि डी आहे रॅम. सो कोणता घटक संगणकाचं मुख्य आपल्याला दिसून येते? तर रँडम ॲक्सेस मेमरी, सॉरी हा रँडम ॲक्सेस मेमरी म्हणजेच रॅम जी आहे. मेमरीचे दोन प्रकार असतात, एक रोम असते आणि एक रॅम असते, बरोबर आहे. सो रॅम जे आहे ते आपल्याला प्रायमरी मेमरी सुद्धा याला आपण म्हणतो, त्यामुळे याला मुख्य मेमरी म्हणजेच आपलं रॅम आहे. नेक्स्ट वन कडे जाऊया की संगणक प्रणालीवर नियंत्रण ठेवणारा हा प्रोग्रामचं नाव आहे हार्डवेअर, बी आहे कीबोर्ड, सी सॉफ्टवेअर आणि डी आहे माऊस. आता संगणकावर नियंत्रण कोण ठेवतं बरं? तर आपण बघतो की सॉफ्टवेअर. जेव्हा आपण संगणक जे आहे यातला निर्देश देत असतो तेव्हा ते निर्देशन संगणकावर काय प्रोग्रामाची गरज असते, प्रोग्राम सॉफ्टवेअर असं आपण पाहिलेलं आहे. सो प्रोग्राम सॉफ्टवेअर हे कार्य जे आहे ते करीत असताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे. सो सॉफ्टवेअर उपयोगाशिवाय बहुतांश कम्प्युटर जे आहे ते रिकामे होऊन जाईल, त्याचं युजच नसेल. ठीक आहे. उदाहरणार्थ गुगल आहे, गुगलचे क्रोम ब्राउझर हे एक सॉफ्टवेअर आहे. जर या सॉफ्टवेअरचा उपयोग आपल्या मोबाईल किंवा संगणकावर केलेला नसेल तर वाचू शकत नाही आपण. ऑपरेटिंग सिस्टम हे कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? अनुप्रयोग म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर, बी आहे सिस्टम सॉफ्टवेअर, सी आहे युटिलिटी म्हणजे उपयोगिता सॉफ्टवेअर किंवा थीसची नन.
नन ऑफ this. ठीक आहे. सो आपण ऑपरेटिंग सिस्टम बघतो. सिस्टम सॉफ्टवेअरचा हा काय आहे? उदाहरण आहे. म्हणजेच इथे ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट वन आपण बघतो, C P U is also known as. सीपीयूला काय म्हणतात? संगणकाचा मेंदू, B processor, C central processing unit म्हणतात की वरीलपैकी सर्व. आता सीपीयूला आपण वरीलपैकी सर्व म्हणणार, कारण सीपीयू जी आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट याचं फुल फॉर्म होणार. हा एक एक प्रोसेसर आहे आणि सोबतच संगणकाचा हा मेंदू आहे, म्हणून इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट, संगणकाचे कोणते छोटे एकक संगणकातील सर्व अंकगणितीय आणि तार्किक कार्य करते? ए सी यू म्हणजे कंट्रोल युनिट, बी आहे A L U arithmetic logic unit, C processor आणि डी आहे ऑल ऑफ this. So बघा, संगणकाचे गणितीय म्हणजे अंकगणितीय तर्क कुठे करतात? म्हणजे जोडणे, घटा करणे, वजा करणे, गुणिले करणे, हे हे सगळं कुठे केलं जातं? ए एल यू म्हणजे अर्थमॅटिक लॉजिक युनिटमध्ये. त्यामुळे बी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, मशीन लँग्वेज कोणत्या स्वरूपात असतात? ए ए बी सी, बी आहे at the rate symbolic, C आहे शून्य एक आणि डी आहे ए बी सी. सो मला सांगा, मशीन्स लँग्वेज आपण बघतो याचं फॉर्मॅट काय आहे? ऑब्व्हियसली मशीन लँग्वेज शून्य एक है ना, हा हेच समजते, त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते ऑपरेटिंग सिस्टमचे उदाहरण आहे? Windows and Android, B M S Word, C आहे प्ले स्टोअर, सी आहे प्ले, डी आहे Photoshop. So Windows and Android हे ऑपरेटिंग सिस्टमचे काय आहे उदाहरण आपल्याला दिसून येते. आता बघा, ऑपरेटिंग सिस्टम अँड्रॉइड आहे, I O S आहे, सिटोस, लिनिक्स आहे, मॅक ओ एस आहे, युनिक्स आहे, एम एस विंडोज आहे. हे सगळं काय आहे? ऑपरेटिंग सिस्टमचे हे उदाहरण आहे. याचं स्क्रीनशॉट नक्कीच घ्या. योग्य उत्तर आहे इथे ऑप्शन क्रमांक A. Okay, next one, G U R चे पूर्ण रूप काय? ठीक आहे, G U I general unit interval, B आहे graphical user interface, C general unit of India आणि डी आहे नन ऑफ this. So याला आपण काय बघतो? Graphic user interface. योग्य उत्तर काय आहे? Graphic user interface. Full form विचारतात I C T मध्ये, म्हणून सगळेच फुल फुल फॉर्म व्यवस्थितरित्या आपल्याला करून जावं लागेल. एम एस वर्ड हे कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? A application software, B utility software, C operating software operating system की डी सिस्टम सॉफ्टवेअर. सो आपण बघतो की एम एस वर्ड जे आहे हे अप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. काय आहे?
एम एस वर्ड हे अप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. ठीक आहे. सो या अनुषंगाने इथे ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणते अनुप्रयोग सॉफ्टवेअर नाही, म्हणजेच कोणतं अप्लिकेशन सॉफ्टवेअर नाही? A M S Word, B आहे लिनक्स, सी आहे एम एस पॉवर पॉइंट आणि डी आहे वरील यापैकी काहीही नाही. सो आपण बघतो की लिनक्स जे आहे हे ऑपरेटिंग सॉरी अप्लिकेशन सॉफ्टवेअरचं उदाहरण नाही. सो योग्य उत्तर ऑप्शन बी आहे. नेक्स्ट, संपूर्ण कार्यक्रमाचे मशीन लँग्वेजमध्ये रूपांतर कोण करतं? ए असेंबलर, बी आहे इंटरप्रिटर, सी आहे कंपला कंपिलर आणि डी आहे गुगल ट्रान्सलेटर. सो आपण संपूर्ण मशीन लँग्वेजचं ट्रा रूपांतर जे आहे, ट्रान्सलेट जे आहे ते कंपायलरमध्ये बघतो, त्यामुळे योग्य उत्तर इथे काय आहे? ऑप्शन क्रमांक सी आहे. नेक्स्ट, पी सी चा फुल फॉर्म काय? प्रायव्हेट कम्प्युटर, बी आहे पर्सनल कम्प्युटर, सी आहे प्राय प्राइसलेस कम्प्युटर की option D none of this. So P C म्हणजे काय आहे? खास पर्सनल आहे, वैयक्तिक संगणक, पर्सनल कम्प्युटर याला आपण म्हणतो. बी इथे योग्य उत्तर आहे. संगणक फाईल्स कॉपी करण्यासाठी शॉर्टकट काय आहे? A control plus V, B control plus C, C control plus B की डी कंट्रोल प्लस एक्स. ठीक. सो फाईल आपल्याला जर सेव्ह कॉपी करायचं आहे तर फाईल कॉपी करण्यासाठी कंट्रोल प्लस सी आपण यूज करणार आहोत, है ना, म्हणून इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे. नेक्स्ट वन कडे आपण जाऊया. नेक्स्ट आपल्याला आहे की कोणत्या ऑनलाईन पोर्टलवर उच्च माध्यमिक स्तरापासून तर पदवी स्तरापर्यंतचा पाठ्यक्रम आहे? A Swayam dot government dot in, B N D I dot I I K G P dot A A C dot in, C आहे course dot government dot in की ऑप्शन डी आहे यापैकी काहीही नाही. योग्य उत्तर आहे स्वयं, ठीक आहे, डॉट गव्हर्नमेंट डॉट इन. यावर आपण बघतो की उच्च माध्यमिक स्तरापासून तर पदव्युत्तर परा स्तरापर्यंतचा कार्यक्रम जे आहे ते आपल्याला इथे दिसून येतं, त्यामुळे योग्य उत्तर स्वयं. नेक्स्ट बघा, Google, Yahoo, M S N, Netscape, Navigator हे काय आहे? कशाची उदाहरण आहे? हे व्हायरस आहे, बी हॉटबॉक्स आहे, सी युजर नेम्स आहे की हे सर्च इंजिन आहे. सो आपण गुगल, याहू डॉट कॉम है ना, नेटकॅप, नेव्हिगेटर हे सगळं काय आहे? हे सगळं सर्च इंजिन आहे. त्यामुळे योग्य उत्तर इथे काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक डी होणार. नेक्स्ट, पॉवर पॉइंट पॉवर पॉइंट फाईल्सचा एक्सटेन्शन काय होतो? डॉट पी पी एक्स, बी आहे dot P P T, C dot P X T आणि डी आहे dot P T X. So power point फाईल्सचा dot P P T आपण म्हणतो, त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे. सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Thank you.